पिण्यासाठी पाणी द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून रास्ता रोको. बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजनेअंतर्गत शेगाव तालुक्यातील अडतीस गावं जोडण्यात आली असून या गावांना अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा केला जात नाही. त्यामुळे या गावांना तात्काळ पाणी पुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून आज शेगाव ते वरवट मार्गावर रास्ता रोको करण्यात आला आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील एकशे चाळीस गाव पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जळगाव, संग्रामपूर आणि शेगाव या तालुक्यातील गावांना पाणीपुरवठा केला जातो. याच योजनेला शेगाव तालुक्यातील आणखी अडतीस गावं जोडण्यात आलेली आहेत, मात्र गावांपर्यंत पाणी पोहोचलेलं नाही. हा भाग खारपान पट्टा असून या भागातील नागरिकांमध्ये किडनी रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे. यासाठी येथील गावकऱ्यांना नळाद्वारे पिण्याचं पाणी उपलब्ध करून द्या या मागणीसाठी आज मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटकडून वरवट शेगाव मार्गावर रास्ता रोको करण्यात आलं. राष्ट्रवादीच्या नेत्या नंदा पाऊल झगडे यांच्या नेतृत्वात या भागातील महिला व नागरिकांनी हा रास्ता रोको केला. अर्धा तास चाललेल्या या आंदोलनात पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी वर्ग लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
आज एकशे चाळीस गाव पाणी पुरवठा योजना जळगाव मतदारसंघामध्ये होऊन बरेच वर्ष झालेली आहे आणि त्यामध्ये तीस गाव वाढीव हे एकोणावीस मध्ये याला मान्यता मिळाली आणि एकोणावीस पासून तर आता हे दोन हजार पंचवीस आहे, आजपर्यंतही या वाढीव तीस गाव अडोतीस गावांमध्ये पाणी पोहोचलेलं नाहीये. आज इथं अशी भयं भयंकर परिस्थिती झालेली आहे की शे हाताला रोजगार नाहीये, शेतामध्ये कामं नाहीये आणि महिलांना रोज विकत पाणी घ्यावं लागते. आज शंभर रुपये रोजाचं पाणी, परिस्थितीनुसार कोणी आपलं पन्नास रुपयाचं घेत असेल, शंभर रुपयाचं पाणी घेत असेल, परिस्थितीनुसार हे सर्व पाणी विकत घेतात आहे. आणि आजही जो नदीकाठचा भाग आहे त्या नदीतलं पाणी सुद्धा या महिलांजवळ पैसे नसले किंवा शेताला काम नसतं, शेतामध्ये काम नसलं तर ह्या महिला जाऊन तिथून आपलं झिऱ्याचं पाणी असो, नदीतलं गढूळ पाणी पितत आहे. आज आपल्या जळगाव मतदारसंघामध्ये काय परिस्थिती चालू आहे, आपण एकशे चाळीस गावाचा दिंडोरा पिटतोय, पण जे वाढीव गाडी गाव आहे त्याच्यामध्ये पाणी नाहीये आणि एकशे चाळीस गाव फक्त नावाला झालेली आहे, त्यातलेही काही गावं ज्यांना मी भेटी देऊन आली तिथे सुद्धा पाणी नाहीये. आणि आज आम्हाला अशी परिस्थिती आहे की आम्हाला सकाळी उठलं की दिवस हा पाण्यापासूनच सुरुवात होते.
काय मागणी आहे तुमची आणि काय आंदोलन केलं तुम्ही?
आम्ही हे याच्या अगोदरही आंदोलन केलं होतं. अधिकाऱ्यांनी सांगितलं की सहा महिन्यामध्ये आम्ही तुमच्या नळाला पाणी देऊ, पण सहा महिन्याने आज दीड वर्ष होऊन गेले तरी सुद्धा या सरकारला जाग आलेली नाहीये, या प्रशासना प्रशासनाला सुद्धा जाग आलेली नाहीये. यांना जागा करण्यासाठी आज आम्ही या रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि इथं आमची एकच मागणी राहणार की जे अधिकारी आहेत, पाणी पुरवठा अधिकारी जे असतील, संबंधित अधिकारी असतील, त्यांनी आज इथं येऊन आम्हाला काय सांगायचं, त्यांनी मला सांगितलं दोन महिने देतो, एक महिना देतो, पण मी त्यांना सांगितलं की हे मला सांगून काही फायदा नाही, जिथे माझे कार्यकर्ते बसतील तिथे तुम्ही या आणि त्या लोकांना सांगा की आम्ही किती दिवसामध्ये पाणी देऊन देणार आहे म्हणून.
तुमची काय भूमिका आहे?
पुढची हे आंदोलन त्यांनी आम्हाला जी तारीख दिली तोपर्यंत आम्ही शांत बसणार आहे आणि हे जर त्यांनी आम्हाला तोपर्यंतही पाणी दिलं नाही तर आम्ही आता रस्त्यावर नाही उतरणार आहे. तर हे कार्यालय जे आहे हे फोडून तोडून मोकळं होणार आहे. आमच्यावर काही गुन्हे दाखल झाले तरी सुद्धा आम्ही त्याला सक्षमपणे तोंड द्यायला तयार आहे.
इरिगेशनचं जे पाणी सुटते आपल्या वारी हनुमान, तर जूनपर्यंत कामाला सुरुवात करता आलेली आहे.